समाजासाठी मामाने खूप काम केले, प्रयत्न केले.
प्रयत्न केले हो, केलंय केलंय.
म्हणून आम्ही आता समाजाच्या वतीनं मामाला मंत्रिमंडळात स्थान मिळावं अशी मागणी करतो.
छान छान छान. अगदी अगदी.
भरणेमामांना मंत्रिपद मिळावं, नरसिंह मंदिरात दुग्धाभिषेक. indapurच्या दत्तामामा भरणे यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळावे म्हणून लोहार समाजाच्या वतीने निरा नरसिंहपूर येथील नरसिंह मंदिरात दुग्धाभिषेक घालण्यात आला. दत्तामामा भरणे यांच्यामुळे लोहार समाजाला गेल्या दोन महिन्यापूर्वीच लोहार आर्थिक विकास महामंडळ मिळावे म्हणून प्रयत्न झाले होते, त्याला यश देखील मिळाले आहे. त्यामुळे लोहार समाजाच्या वतीने दत्तामामा भरणे यांची मंत्रिमंडळात वर्णी लागावी व राहिलेल्या मागण्या या दत्तामामा भरणेंच्या हातूनच पूर्ण व्हाव्यात यासाठी नरसिंह देवाला दुग्धाभिषेक घालण्यात आला आहे. तर या समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी मुंबई येथे जाऊन उपमुख्यमंत्री ajitpawar यांची भेट घेऊन निवेदन देण्याचा प्रयत्न केला, पण सध्या मंत्रिमंडळ स्थापनेबाबत हालचाली सुरू असल्यामुळे ajitpawar यांची भेट होऊ शकली नसली तरी कार्यकर्त्यांनी दत्तामामा भरणे यांना मंत्रिपद मिळावे म्हणून निवेदन व मागणी तशी केली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
वतीनं अजितदादांना एकच मागणं करत आहे की दादा, indapur तालुक्यातील धडाडीचे नेते भरणे मामा यांची येणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागावी व अठरा पगड जाती व आमच्या लोहार समाजासाठी न्याय मिळावा ह्यासाठी आम्ही आज सर्व समाज बांधव एकत्र आलेलो आहे. कारण जर गोरगरीब जनतेला सगळ्याला बरोबर घेऊन जाणारा दत्ता मामा भरणे अशा नेत्याची वर्णी लागणं खूप आमच्या समाजासाठी गरजेचं आहे. गेल्याच दोन महिन्यामध्ये आमच्या लोहार समाजासाठी दादा आपण बी महामंडळाला देण्यासाठी प्रयत्न केले, तसेच भरणे मामांनी सुद्धा प्रयत्न केले. आमची विनंती आहे दादा आपल्याला की उद्याच्या येणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून भरणे मामांची वर्णी लागावी, हाच आम्ही आपल्याला संदेश याद्वारे देत आहे.